नमस्कार, Arti's special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शॉर्ट व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. या शॉपमध्ये तुम्हाला लग्न सराईमध्ये रुक रुखवतामध्ये लागणारी जी शोभिवंत वस्तू, याच प्रकारे आपण एंगेजमेंटसाठी ज्या वस्तू वापरतो या सर्व एकाच ठिकाणी कव्हर करता येणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, कसा वाटला नक्की सांगा आणि मला फॉलो करायला विसरू नका.
शॉप आहे. दादा, आपल्या इथं ओटी काय रेंज पासून आहे रेडीमेड?
माझ्याकडे ओटीचे बटवे एकशे वीस पासून स्टार्ट आहे. एकशे वीस वाला आहे, दीडशे वाला आहे आणि एकशे ऐंशी वाला आहे.
एकशे वीस. ओके.
एकशे ऐंशी वाला हा वेल्वेटमध्ये येणार आणि एकशे पन्नास वाला हे जरी वेल्वेट आहे आणि साधा पाहिजे तर साधा चुनरीमध्ये आहे, ते आहे एकशे वीस वाला.
अच्छा. अच्छा.
हा हा ते आहे एकशे वीस वाला, हा चुनरीमध्ये येणार.
असला वाला. हा, हे बघ, हा एकशे वीस चुनरी.
ह्याच्यामध्ये एक कलर आहे आणि जरी वेल्वेटमध्ये दहा कलर आहे.
अच्छा. ओके. तर आपलं होलसेल दुकान आहे
ओ माझं होलसेल दुकान आहे रविवार पेठमध्ये.
आणि हार सुद्धा आहेत आपल्याकडे वेगवेगळे.
हार हार पण मिळतात माझ्याकडे, बारा महिने हार मिळतात.
अगदी बघा, शंभर, एकशे वीस, एकशे तीस, एकशे ऐंशी रुपयाचे हे हार आहेत. अगदी रिअल फुलांसारखे वाटतात. अं, इथे बघा लग्न सराईसाठी लागणारी माप आहे.
मापते आहे,
माप ते काय स्टार्टिंग प्राइस आहे आपली?
मापते माझ्याकडे एकशे पन्नास पासून स्टार्ट आहे. एकशे पन्नास, दोनशे, अडीचशे, तीनशे.
आणि आणि हे कलश?
एक कलश बघा, दीडशे पासून स्टार्ट आहे, दीडशे पासून स्टार्ट आहे, दीडशे, एकशे ऐंशी, अडीचशे.
ओके.
हे नारळ आहे नुसता, हा फोल्डिंग नारळ आहे.
हा. ओके.
त्या फोल्डिंग नारळमध्ये दोन डिझाईन आहे, एक पांढरा एक रंगीन आहे.
अच्छा.
हा साध्यातला नारळ आहे.
हा.
ह्याच्यामध्ये सा सात डिझाईन आहे, सात, हा सात डिझाईन आहे, सेवन.
सात नारळामध्ये सात डिझाईन आहे.
हे बाशिंग आहे.
आणि हे बाशिंग आहेत.
हा बाशिंग माझ्याकडनं दोनशे पाचनं स्टार्ट आहे, दोनशे पाचने स्टार्ट आहे, साडेचारशे पर्यंत आहे.
ओके. आणि मुंडावळ्या?
मंडळ माझ्याकडनं एकशे वीस पासनं स्टार्ट आहे, साडेआठशे पर्यंत आहे.
ओके.
त्यामध्ये त्याच्यामध्ये गोल्डन डिझाईन पण आहे, मोत्यांची पण आहे आणि चिडामणीचे पण डिझाईनची मिळेल.
साडेआठशे. ओके. अशा छोट्या छोट्या माळा आहेत ज्या देवासाठी लागतात, या पंधरा रुपयापासून आपल्या इथं उपलब्ध आहेत.
हा हाराचे
बघा, यामध्ये रुद्राक्षांची अगदी छोटीशी माळ सुद्धा आहे. यानंतर अशा प्रकारची ह्या माळा आहेत. ह्या किती ह्या कितीला आहेत?
हे साठ इंची आहे. हा हे साठ इंची तीस वाली आहे, पन्नास वाली आहे आणि सत्तर वाली आहे.
फुलां सत्तर वाली आहे.
अरे वेगवेगळी डिझाईन.
बघा, ही अशी असते.
हा हा
भरपूर व्हरायटी आहे आपल्या इथं. आणि अशा प्रकारे बघा आपल्याकडे ओटीचे पण आहेत, लहान मोठी ओटीची पिशवी आहे.
ओटीची पिशवी आहे. हा
लग्न सराईसाठी जे काही लागतं, पूजेसाठी जे काही लागतं ते अगदी होलसेल भावामध्ये. हायलाइट करायचं आहे ते म्हणजे आता गुढीपाडवा आलेला आहे, तर गुढी आहे.
हे गुढीचे गुढीची
गुढी काय स्टार्टिंग आहे छोटी?
गुढी बघा, असं एक ऐंशी रुपयाला एक आहे आणि आपण दहा घेतली तर सहाशे रुपयाची दहा आहे.
अच्छा. सहाशे रुपयाला दहा,
हा सहाशे रुपयाची दहा आहे, आठशे रुपये दहा आहे, नऊशे रुपये दहा आहे आणि अठराशे रुपये दहा आहे. साईज प्रमाणे दहा दहा.
अठराशे रुपये दहा आहे. रोड लगतच आपलं शॉप आहे, भरपूर व्हरायटी आहे. आणि इथे बघा, दादा हा पण एक दाखवा बरं मला कलर स्टोन वाला.
कलस होता स्टोनवाला,
वा, हा पण छान आहे बघा, शुभ कार्यामध्ये हा लागतो. हे हे काय प्राइस असणार आहे?
ह्याच्यामध्ये दोन डिझाईन आहे.
आणि
हे आहे साडेतीनशे वाले, हे साडेतीनशे वाले आहे.
अच्छा,
हा मीना, हा मीनावाला आहे, हा साडेचारशेला आहे.
आणि हा साडेचारशे वाला आहे. व्हरायटी भरपूर सुंदर आहे.
हो हे हल्दी बाऊल आहे.
एकशे वीस पासून पुढे हळदीचे बाउल सुद्धा आहेत बघा इथे.
हा हल्दीचे बाऊल पण आहे.
हे कितीला बसतात?
दीडशे, दोनशे, तीनशे.
जसं घेऊ तसे.
हा
आणि हे बघा, ही प्लेट पण आहे असे तीनशेला.
हा, हे तीनशेला आहे. तीनशे मध्ये तीन डिझाईन आहे.
वा, मस्त आहे. तुमच्या इथं सगळीच व्हरायटी आहे लग्न सराईसाठी लागणारी. हे हळदीचं बाऊल आहे ना, हे पूर्ण सजवलेलं शूटिंग साठी एकदम छान दिसतंय हे.
हो, हळदी पाव. रिंग प्लेटेड पण आहे.
ह्याची काय प्राइस आहे?
हे अडीचशेला आहे.
अडीचशेला.
हा, अडीचशे. हे साडेतीनशे.
ओके. आणि तो तुमच्या हातात आहे तो वाला, हा साडेचारशेचा आहे.
तो साडेचारशेला आहे. हा, ह्याच्यामध्ये क- हा कोण बघा, एकशे अर्धा किलो आहे, पाऊण किलो, एक किलो वाला आहे, एकशे वीस वाला आहे, दीडशे वाला आहे आणि एकशे ऐंशी वाला आहे.
आणि कोण कोण आपला साखर साखरपुडा कोण, यासाठी लागणारे हे सौभाग्य अलंकाराचं हे सुद्धा आहे आपल्या इकडे.
साखरपुडा कोण. हम्म. हा, माळेचा चूडा आहे, आईचा निरोप आहे, सौभाग्य अलंकार आहे.
हे किती किती रुपयाचं असणार आहे साधारण?
हा दीडशे रुपयाचा सेट येतो. हम्म.
ओके, दीडशे रुपयाचं. आणि ह्या टोपल्या आहेत, ह्या कितीपासून सुरुवात आहे?
टोपल्या पण आहे, रुख रुखवत टोपल्या आहे. दोनशे चाळीस पासून स्टार्ट आहे. दोनशे चाळीस, दोनशे नव्वद, त- त- तीनशे पन्नास आणि चारशे पन्नास.
ओके, जसं घेऊ तसं आहे आपल्या इथे.
हा, त्याच्यामध्ये हो, जसं गेलं तशी त्या टाईपची आहे.
ओके. आणि मोठे मोठे हार सुद्धा आहेत आपल्याकडे, हे डिस्प्लेला लावले, तोरण पण आहेत, फॅन्सी तोरण पण आहेत.
हार पण आहे आणि तोरण पाहिजे तर तोरण पण आहे. हा, तोरण पण आहे त्यात पाहिजे तर.
आणि याच्यावर एमआरपी लिहिले अडीचशे रुपयापासून आहे.
अडीच हा अडीचशे वाले आहे.
हे अडीचशेचे आहेत बघा, सुंदर व्हरायटी.
अडीचशे, साडेतीनशे.
हे दीडशे वाले आहे बघा इथे, हे दीडशे रुपयाचे सुद्धा तोरण आहेत.
हा हा देवघराचा आहे.
देवघराचे छोटा आहे ना जरा.
हो,
आणि हा पानांचा बघा आता नवीन आलेला हा सुद्धा आहे. हा कितीचा आहे?
हा अडीचशेला आहे.
अडीचशेचा आहे. सुंदर व्हरायटी आहे.
अडीचशे, तीनशे, साडेतीनशे असे या रेंजमध्ये आहे.
ओके, सुंदर व्हरायटी आहे. रोड लगतच आपलं शॉप आहे.
हे सहा इंची आहे, सहाशे रुपयाची दहा आहे.
हम्म हा
नऊ इंची आहे, हे सातशे रुपयाची दहा आहे.
हा
त्यानंतर बारा इंची आहे, हे नऊशे रुपयाची दहा आहे.
हम्म हम्म
आणि पंधरा इंची आहे, पंधरा इंचीमध्ये ही क्वालिटी चांगली येणार, ही अठराशे रुपयाची दहा आहे.
हम्म अठराशे रुपयाची दहा.
दहा.